हां.
विक्रमगड तालुक्यातील जांभे येथील उच्च प्राथमिक शाळेत व न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या वतीनं इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना कम्प्युटर, टेबल आणि 750 वह्या भेट देण्याचा कार्यक्रम नुकताच पार पडला. यावेळी शिक्षकांनी आभार मानले.
सर, हे कोणत्या संस्थेने तुम्हाला वह्या पुस्तकं दिले आणि
यावेळी शिक्षक शैलेंद्र मिस्त्री, जगदीश बोदडे, संभाजी गिडगे आदींसह शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज रोजी तारीख 11 एप्रिल रोजी आमच्या शाळेला Nuclear power of corporation of India limited या संस्थेनं आमच्या शाळेला एक कॉम्प्युटर.
RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.
आज रोजी तारीख 11 एप्रिल रोजी आमच्या शाळेला Nuclear Power of Corporation of India Limited या संस्थेनं आमच्या शाळेला एक कॉम्प्युटर, एक खुर्ची आणि सुमारे 750 वह्यांचं वाटप आमच्या विद्यार्थ्यांसाठी या संस्थेनं आम्हाला दिलेलं आहे.
सर, एकूण
आम्ही त्या संस्थेचं खूप खूप आभारी आहोत.
सर, एकूण हे शाळेत मुलाची पटसंख्या किती आहे?
150.
आता किती ते कितीपर्यंत आहे सर?
या आमची शाळा पहिली ते सातवीपर्यंत.